आज पहिल्यांदा रसा गॅसवर मी कांदा टमाटर भाजून भाजी करणार होती. त्याच्यासाठी मी इथं भाजलेलं खोबरं घेतलं, अद्रक लसण घेतले आणि जे काही हे कोथे हे होतं ना, कोथिंबीर नव्हती मला जवळ, कांदा टमाटर कापून मस्त अशी त्याची पेस्ट केली. आता मी इथं मटकीची रश्श्याची भाजी बनवणार होती. ते मस्त अशी हळद मीठ टाकून उकडून घेतली. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला. आता कढीपत्ता असला ना तर आपण याच्यात त्याच्यात टाकतच राहतो, <laughs> मी तर सतत तसेच करत राहतो. त्याच्यानंतर जो काही तो मसाला आहे तो त्याच्यामध्ये टाकला. त्याच्यानंतर लाल तिखट, हळद, मीठ, धने पावडर, जिरे पावडर, थोडीशी हिंग पण टाकली होती मी. मस्त असं ते मिक्स करून घेतलं. थोडंसं तेल तेल सुटेपर्यंत म्हटलं म्हणजे ते परतून घेतो म्हटलं. थोडंसं पाणी टाकलं आणि लगे ते मस्त तेल सुटे लोक त्याला शिजून घेतलं. नंतर कस्तुरी मेथी टाकली त्याच्यावरती, एकदम फ्लेवर चांगला येते. आता कोथिंबीर नाही तर म्हटलं कस्तुरी मेथी टाकते. नंतर फिरून झाल्यानंतर जे काही मटकी होती ते त्याच्यावरती टाक त्याच्यामध्ये टाकून दिली. टाकल्यानंतर जेवढं पाणी हवं होतं तेवढं मस्त अशी रश्श्याची भाजी बनवून तयार होते आपली. आता सकाळी सकाळीच आम्ही ना इकडे आरूला व्हिडिओ कॉल केला होता. हे म्हटलं तर लगेच यायला तयार होते. आता त्याला असं वाटलं की हे जवळच आहे की काय मोबाईलमधून, लगेच म्हणते घेतो घेतो. पण आता खरंच असं असतं की मस्त असं लगेच जाऊन मी भेटून पण आली. ते पैशाचं टेन्शन नसतं, भाड्याचं टेन्शन नसतं. पण आता काय करणार, जाऊ दे. आता मस्त त्याच्यासोबत व्हिडिओ कॉलवर बोलली वगैरे. त्याच्यानंतर जे काही मी हा चिवडा बनवला होता मुरमुऱ्याचा, त्याच्यामध्ये थोडीशी मी मटकी टाकली आणि मस्त खरंच एकच नंबर लागत होती. भेळच आहे अशीच वाटत होती. मस्त ते न खाऊन घेतलं. खाल्ल्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवला होता, म्हणजे पोळी भात बनवला होता आणि जेवण वगैरे के केलं होतं. एकच नंबर भाजी झाली होती. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.